P C O D. P C O डीचा त्रास आजकाल खूप महिलांना होतोय, पण महिला त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतात. पण असं न करता वेळेवरती डॉक्टरांकडे जाणे, त्यांच्याकडे चेकअप करणे आणि त्यांचा योग्य तो सल्ला घेऊन ट्रीटमेंट करणं खरं तर खूप गरजेचं आहे. तर पीसीओडी होण्याची कारणं नक्की काय आहेत तेच आज आपण पाहणार आहोत. सगळ्यात पहिलं म्हणजे हार्मोनल असंतुलन. आपल्या शरीरामध्ये एक अँड्रोजन नावाचा हार्मोन्स असतो, त्याचं प्रमाण जर जास्त झालं तर आपल्या शरीरामध्ये पीसीओडीचं प्रमाण वाढतं आणि आपल्याला हा पीसीओडीचा त्रास सुरू होतो. नंबर दोन ते म्हणजे वजन वाढ. आपल्या शरीरामध्ये वजन वाढणं किंवा आपल्या पोटाभोवती चरबी साठणं हे देखील पीसीओडीचं कारण आहे. नंबर तीन म्हणजे मासिक पाळी अनियमित असणं. वेळेवरती मासिक पाळी न येणं याच्याकडे देखील महिला खूप दुर्लक्ष करतात, पण याच्याकडे खरं तर ख खरोखर दुर्लक्ष नाही केलं पाहिजे. वेळेवरती तुम्ही डॉक्टरांकडे जा, ट्रीटमेंट घ्या आणि मासिक पाळी देखील वेळेवरती आणण्याचा प्रयत्न करा जर असा कोणाला त्रास होत असेल तर. नंबर चार चार म्हणजे आपली जीवनशैली. आपल्या जीवनशैलीचा देखील आपल्या आरोग्यावर खूप परिणाम होत असू होतो. तर आपल्या जीवनशैलीमध्ये आपण वेळेवरती न झोपणे किंवा अपुरी झोप घेणे, खूप आता प्रत्येकाला स्ट्रेस आहे तर प्रत्येकजण ताणतणावामध्ये जीवन जगतंय. व्यायामाचा अभाव असणे, आपण वेळ भेटत नाही असं म्हणून व्यायाम देखील करत नाही. त्याच्यामुळे या गोष्टी सगळ्या चुकीच्या होण्यामुळे आपल्या आरोग्यावरती अर्थातच त्याचा परिणाम होतो. त्यामुळे आपण थोडा तरी व्यायाम केला पाहिजे, थोडीशी तरी आपल्या झोपेकडे थोडंसं तरी लक्ष दिलं पाहिजे. आपण कमीत कमी सात तासांची झोप नक्कीच घ्यायला हवी आणि आपला आहार देखील नीटनेटका ठेवायला हवा. आणि लास्ट म्हणजे पाचवं पाचवं जे कारण आहे ते म्हणजे खरं तर चुकीचा आहार. कारण आपल्याला सगळं माहीत असतं की आपण काय खातोय, खातोय ते योग्य आहे का अयोग्य आहे, आपल्या शरीराला खरं तर त्याचा काही फायदा आहे का ते उगाचच आपण खाऊन म्हणजे उपयोगच नाही आहे असं सगळं समजत असतं, पण तरीही आपण ते सगळं खात असतो का तर आपल्याला ते आवडतं. पण हे खरं तर चुकीचं आहे, कारण चुकीचा आहार घेतल्याने आपल्या शरीरावर खूप परिणाम होतो. आपण जास्ती गोड खाणं, जास्ती तेलकट खाणं किंवा जास्त मैद्याचे पदार्थ खाणं हे सगळं चुकीचं आहे, किंवा जास्त थंड पिणं, कोल्ड्रिंक्स पिणं हे देखील चुकीचं आहे, कारण हे देखील फक्त आणि फक्त आपलं वजन वाढवत असतं. याच्यातून आपल्याला काहीच व्हिटॅमिन, फायबर, प्रोटीन, मिनरल्स काहीच भेटत नसतं उपयुक्त असं. सगळं म्हणजे फॅटच असतं त्याच्यात, चरबी वाढते आपल्या शरीराची, आपोआपच वजन वाढतं. आपल्याला हे सगळं माहीत असतं, पण तरी देखील आपण हे खात असतो आपण. पण हे शक्यतो जमल तितकं आपण टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर हे एक चुकीचा आहार हे एक P C O D वाढण्याचं कारण आहे. तर प्लीज ह्या गोष्टींकडे तुम्ही लक्ष द्या सगळ्या महिलांनी, अशी माझी खरं तर विनंती आहे की प्रत्येक महिलेने आपल्या आरोग्याकडे लक्ष दिलंच पाहिजे आणि द्यायलाच हवं. आणि जर कोणाला असं काही जाणवत असेल तर योग्य त्या वेळी डॉक्टरांकडे जाऊन त्यांचा सल्ला घेतला पाहिजे, चेकअप केलं पाहिजे आणि योग्य ती ट्रीटमेंट घेतली पाहिजे, कारण P C O D नियंत्रणात आणता येतो. ते आपल्याच हातात आहे, आरोग्य आपलं आपल्याच हातात असतं. त्याच्यामुळे वेळेवरती फक्त त्या सगळ्या गोष्टी करायला लागतात. तर माझी एवढी एकच विनंती राहील की वेळेवरती आपल्या आरोग्याकडे लक्ष द्या आणि अशा छान छान टिप्ससाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. व्हिडिओ जर आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा छान छान टिप्ससाठी आपल्या चॅनलला फॉलो देखील करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.